नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे, उपवासाचे दिवस आहेत आणि रोज रोज साबुदाणा खाऊन पण कंटाळा येत असेल तर म्हणून तुमच्यासाठी स्पेशल असं मी गोड काहीतरी बनवून आणलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी तर एक वाटी मी वरई घेतलेली आहे आणि सेम तीच वाटी आहे, म्हणजे सगळ्या सारख्याच वाट्या आहेत आणि सेम त्याच वाटीने मी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर हे कुटून घेतलेले आहेत जाडसर असे, जास्त बारीक नाही कूट केलेला आहे त्याचा मी. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, हे वरई असं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाणी टाकून. त्याच्यामध्ये दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चोळून व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर स्वच्छ धुवून झालेलं आहे, बघू शकता. आता हे मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. कुकर गरम झाला की एक पळी तेल घालते. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. तेल गरम झालं की आपण धुवून घेतलेली वरई याच्यामध्ये घालायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला व्यवस्थित वरई भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. थोडासा असा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघू शकता भाजून झालेला आहे, मस्त कलर आहे थोडासा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हा शेंगदाण्याचा कूट असा जाडसर केलेला तो घालते. तेही सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आता एक वाटी वरई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंदाज मी सुरुवातीला तर तीन वाट्या घेतलं होतं पाणी, पण मला थोडासा असा मऊ पाहिजे होता हा भात, म्हणून मी एक वाटी अजून एक्स्ट्रा घातलेली आहे त्याच्यामध्ये, कारण तीन वाट्यामध्ये एकदम असा सुटसुटीत होतो, थोडासा मऊ पाहिजे होता असा चिकट असा, म्हणून मी पुन्हा एक वाटी पाणी घातलेलं आहे. म्हणजे एक वाटीला चार वाटी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूया. बराच वेळ झाला कापून ठेवलाय म्हणून वाटीमध्ये चिटकून बसलेला आहे गूळ. थोडा सैलसर करून घेते, वाटीतून काढून घेते. तर हा एक वाटी गूळ घातलेला आहे आपण. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
तुम्हाला जर उपवासाला वेलची पूड चालत असेल तर ती पण टाकू शकता तुम्ही. आता आपण झाकण लावून तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर झालेलं आहे, कुकर पण आपला गार झालेला आहे. आपण झाकण का काढून बघूया. तर बघू शकता, कुणी वरईची लापशी म्हणतं, कुणी शिरा म्हणतं, पण हा वरईचा गोड भात मी केलेला आहे आणि मस्त झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा, नक्की बनवून बघा. हा कसा होतोय तो मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.